जाऊ नये, कारण बऱ्याच जणांना आपली मतं व्यक्त करायची आहेत.
मी काय म्हणतो, तांबे.
हा, फिरोजभाई म्हणाले तसे अगदी पहिल्या बॅचचे म्हणजे 1972चे तांबे साहेब आहेत आपले बंधू, तर त्यांच्या हस्ते आपण हा केक कापूया.
तांबे या पुढे, या पुढे या. सिनियर मोस्ट आपल्या. या इकडे या, बाकी सगळे तांबे कुठे आहे?
1972 सालच्या बॅचचे तांबे बंधू आहेत इथे उपस्थित, त्यांच्या हस्ते आजचा केक कापला जाईल आणि आपण सर्वांनी मिळून जोरदार टाळ्या वाजवून त्याच्यात सहभागी व्हायचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. थोडा केक कापताना इकडे बघा जरा. कापून दे का?
3 cheers for Lago Samant Vidyalaya. Hip hip hooray. Lago Samant विद्यालयाचा सगळ्यात सिनियर मोस्ट जो विद्यार्थी, माजी विद्यार्थी आज इथे उपस्थित होता, त्यांच्या हस्ते आज आपण केक कापला. सगळ्यांना केक मिळेल, सगळ्यांनी पटकन जागेवर बसून घ्या आणि आपण पुन्हा एकदा आपल्या लिस्टकडे वळूया. 1975ला 11वी संपली आणि 1975 पासूनच पुन्हा नवीन 10वी सुरू झाली. मी विनंती अशी करेन की तुम्ही आपापसात बोलू नका, इथे येऊनच बोला, म्हणजे आम्ही पण ऐकू सगळं. 1975 मध्ये 10वीची पुढची बॅच सुरू झाली, तर त्या 75च्या 10वीच्या बॅचचे काही विद्यार्थी असतील तर त्यांनी सुरुवात करायचं येऊन आपलं इंट्रोडक्शन आणि तुमची मतं, तुमचं मनोगत सांगायसाठी. 1975चे कोणी विद्यार्थी असतील तर पहिला कोण होता 1975ला?
हा, एक मिनिट.
अशोक कुठे गेला? अशोक 10वीची पहिली बॅच.
दहावीची पहिली बॅच.
अशोक, त्या लिस्ट मध्ये नाव बघ.
इथे कोण आहेत का विचारा? 75 पण इकडे कोण आले का विचारा ना.
75चे काही विद्यार्थी असतील, आहेत का कोणी?
Desai, Desai, Desai.
AS Desai पहिला आलेला, या बॅचचा पहिला आलेला विद्यार्थी देसाई होता. त्या बॅचचे जर कोणी असतील तर या आणि आपलं इंट्रोडक्शन द्या, आपलं आपलं मनोगत व्यक्त करा.
श्री देसाई 1975.
नाही बहुतेक, next
Bhogte, SS Bhogte.
Sainath Bhogte.
आता एक काम करा, पण 74 आणि 76 या दोघांनी मिळून 75ला शोधा. 75ची बॅच आपल्याला पाहिजे, कारण सगळ्या बॅचेस 5 आणि 6 मेला तिकडे असले पाहिजेत.
तूच बोलायचं, नंतर
किती आता, किती नंबर?
76 झालं. 6 साईनाथ शांताराम भोगते.
साईनाथ शांताराम भोगते 1976.
साईनाथ शांताराम भोगते, काळेकरवाडी. हा बँकेत होते ते, रिटायर्ड झाले सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेमध्ये, आता रिटायर्ड आहेत. The next batch आहेत आपले 1977, कृष्णा राज शिरसाट, शिवडाव.
1977. आणि टाळ्या वाजल्या तर त्यांना शारदाश्रम मधल्या टाळ्या ऐकलेल्या आहेत त्यांनी, आपल्या गावच्या टाळ्या तर त्यांना.
आणि आता खरं तर माझे विद्यार्थी आहेत ते पण खरंच बरं वाटतं. सचिन तेंडुलकर ज्याने जगात नाव केलं आणि त्या तेंडुलकरचे शिक्षक आपल्या गावातले, मी रेल्वेत कित्येक जणांना सांगितलंय सचिन तेंडुलकरचे शिक्षक माझ्या शाळेचे विद्यार्थी आहेत, तर हे आम्हाला खूप अभिमानाचं वाटतं. तर आता सर, आता फिरोजभाईंनी पण आपले उद्देश सांगितलेले आहेत, त्या हिशोबाने तुमचं मार्गदर्शन करा.
हॅलो, नमस्कार. हरकुळ बुद्रुक समता सेवा संघ ते फिरोजभाई, Imtiyaz Patel, अहमदजी साहेब तिकडे, आमचे अशोक सातवसे गाडीगावकर आणि सूर्यकांत पावसकर ही सगळी मंडळी इथे बसलेली आहे. माझे सगळे माजी विद्यार्थी आणि आमच्या सगळ्या माजी विद्यार्थींनी पण बोध इथे आलेले आहेत. आज संस्थेला 50 वर्ष पूर्ण होत आहे शाळेला. मगासपासून मी ऐकतोय हरकुळ बुद्रुक, हरकुळ बुद्रुक, हरकुळ बुद्रुक. अरे मी शिवडावच आहे, माझं काय? काही लोक नागव्याचे आहेत त्यांचं काय? काही लोक करंज्याचे आहेत त्यांचं काय? आम्हाला विसरू नका तुम्ही बाई. आणि तुम्ही समतेची ज्योत पेटवली आहे आणि विषमता कुठून आली तुमच्यामध्ये?
क्या बात है, क्या बात है, बहुत
तुम्हाला त्या शाळेचा जेवढा अभिमान आहे तेवढाच अभिमान आम्हाला त्या शाळेचा आहे.
खात्री आहे त्याची.
ती लक्ष्मीबाई यांच्या नावाने ती शाळा चालते. ती आमच्यासाठी लक्ष्मीबाई नव्हती, ती आमच्यासाठी आमची माता होती. ज्यावेळी मी 77 साली त्या शाळेत दाखल झालो, कदाचित ती शाळा तिथे नसली असती तर मला वाटत नाही शिवडाव सोडून मी दुसऱ्या कुठल्या शाळेत जाऊ शकलो असतो आणि शिवडाव गावाच्या बाहेर फक्त मोलमजुरी करण्याच्या पलीकडे मी कुठे गेलो असतो म्हणून. आणि म्हणून ती शाळा ही माझ्यासाठी संजीवनी ठरली, माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारी ठरली. शाळा म्हणजे काय? फक्त संस्था. शाळा म्हणजे काय? फक्त संचालक. त्या शाळेमध्ये आणि काही घटक असतात, त्यांचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. ते घटक म्हणजे कोण? तुम्ही आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक आहेत, ज्यांनी जागा दिली ते जमीनदार आहेत. त्या सगळ्यांचं या ठिकाणी यावेळेला स्मरण होणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्यामधले कित्येक शिक्षक, आपल्यामधले आम्हाला शिकवणारे शिक्षक, आमचे विद्यार्थी, आमचे संस्थाचालक आम्हाला सोडून गेले असतील. जीवनाची रेलगाडी ना कळे नेते कुठे, तिकिटावर ते स्टेशनाचे नावही नाही कुठे, आहे कुणी टीसी परी हे ना कोणा समजे, फक्त एकदा तो जाणे कोणा कुठे उतरावयाचे. मी आज आहे, उद्या माझं काय होईल? 50 वर्षामध्ये आमचे संस्थाचालक ज्यांनी स्वकष्टार्जित जमीन, ज्यांनी स्वकष्टार्जित पैसा, स्वतःची वेळ देऊन तुमच्या माझ्यासाठी हे सगळं उभं केलं, माझं कर्तव्य नाही त्याच्यासाठी नतमस्तक होणं, कृतज्ञता व्यक्त करणं. याच्यासाठी 50 वर्ष आणि आमंत्रणाची गरज आहे.
मी Imtiyaz Patel ना परवा विचारत होतो मुद्दाम, किती विद्यार्थी आपले माझ्या या शाळेतून गेले? मला वाटतं साधारण 4000 असतील, पण अलीकडच्या काळात काही विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली आणि म्हणून साधारण 3000 विद्यार्थी या संस्थेमधून बाहेर पडले. 2000च्या पुढचे विद्यार्थी सोडून द्या, ते आता प्रॉडक्टिव्ह झालेली नाहीये, त्यांचं वय 25 आहे, पण त्याच्या अगोदरच्या विद्यार्थ्यांची वय आमची 30, 35, 40, 50, 60, 62. आम्ही रिटायर झालो, पेन्शन मिळाली, ग्रॅज्युएटी मिळाली, प्रॉव्हिडंट फंड मिळाला. कोणामुळे? ज्यावेळी मी 500 विद्यार्थी 2000 पासून सोडतो, राहिले 2500 विद्यार्थी. त्या 2500 मध्ये 500 विद्यार्थी मी बघितले तुमच्या माझ्यासारखे, जे 5,000, 10,000, 50,000, 2 लाख रुपये पगार घेत असतील कदाचित. त्या 500 विद्यार्थ्यांची आपली जबाबदारी नाही. 50 वर्षातून एकदा त्या संस्थेसाठी या 500 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी कमीत कमी 5,000 रुपये दिले तर 25 लाख रुपये फक्त त्या 500 विद्यार्थ्यांचे जमतील. फक्त आम्हाला गरज आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची. राहिले आमचे 1500 विद्यार्थी, त्यांच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आपल्याला कदाचित पोहोचता येणार नाही, पण 1000 विद्यार्थ्यांपर्यंत जरी आपण पोहोचलो आणि प्रत्येकाने 1000 रुपये दिले तर 10 लाख होतील आणि बाकीचे कमीत कमी. आणि हे जर सगळं म्हटलं तर मला नाही वाटत फिरोजभाई 50 लाखापेक्षा वर निश्चित अमाऊंट तयार होईल. आणि 50 वर्ष झाल्याच्या नंतर 3000 विद्यार्थी या शाळेने आपलं सर्वस्व दान करून त्या संस्थेने, त्या संस्थाचालकांनी दिली. आणि त्यावेळी विद्यार्थ्यांना एकदा हे आवाहन केल्यावर त्यांना परत परत काय सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. मी 1977 साली शाळेत होतो. हे विलास आणि सगळी मंडळी अब्दुल आणि माझ्याबरोबर आहेत. माझे वडील दुसऱ्याच्या शेतावर मजुरी करत होते. मला 75चं मराठीचं नाव मी त्या बोर्डवर सातत्याने बघायचो आणि मला वाटायचं 77% त्याला मिळाले, मला त्याच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजे. प्रयत्न करत होतो. मला मान्य आहे, आपल्यासमोर प्रांजळपणे कबूल करायला पाहिजे. मी या शारदाश्रम संस्थेमध्ये 32 वर्ष शिक्षक म्हणून काम केले, 19 वर्ष शिक्षक म्हणून, 12-13 वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम केलं. हरकुळच्या शाळेत मी इंग्लिश शिकलो, तिथे ABCD सुरुवात झाली माझी 8वीत असताना, आणि मी ते इंग्लिश मीडियमचा मुख्याध्यापक, प्रिन्सिपल. आमचे नाना इंग्लिश शिकवायचे, काय शिकवायचे तुम्हाला माहिती आहे. माझं त्यांच्याबद्दल माझं मतही चांगलं आहे, ते कसं शिकवत होते, ते इंग्लिश शिकवत होते, आमच्या कानावर काहीतरी पडत होतं. आणि मग ज्यावेळी आम्ही तिकडले इकडे आल्याच्या नंतर मागे वळून बघताना मी आमच्या गावात शिवडा गावामध्ये आमची एक शाळा आहे, त्या संस्थेमध्ये मी पदाधिकारी म्हणून काम करतो. तरी पण मी ज्यावेळी 8 दिवस सांगतोय माझ्या शाळेचं स्नेहसंमेलन आहे, एकत्र सगळे विद्यार्थी येणार आहेत आणि मला त्या कार्यक्रमाला जायचं आहे. हरकुळात जातलं, अरे हो त्या शाळेने मला दिलंय, यांच्यासाठी ते हरकुळ असेल, माझ्यासाठी ते पंढरपूर आहे, माझ्यासाठी तो विठ्ठल आहे आणि मी त्याचा वारकरी आहे.
काय ज्यांनी ही संस्था सुरू केली त्यांच्या मागचं काय ध्येय होते सांगितलं. आमचे शिक्षक त्यावेळी, मी आता ज्यावेळी मागे वळून बघतो 50 वर्षात आम्ही इथे विद्यार्थ्यांसाठी काय करतो, खरंच आमचे शिक्षक काही प्रमाणात कमी पडले असतील, पण परतही तशी होती. आणि म्हणून हे ज्यावेळी संस्था चालकांनी हे ज्यावेळी ते काम केलं त्यांच्याबद्दल मी काय बोलणार, खूप बोलायचं आहे. आपण सगळे बोलून झाल्याच्या नंतर परत एकदा संधी मिळाली मी बोलूया. मी फक्त त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेन, दीपसंबते झाले जगिया स्वकर्तृत्वाने, एक दीपाने लाख उजळले ज्ञान प्रकाशाने, कर्तृत्वास्तव चंदन झिजले उरे कीर्तीचा गंध, त्या गंधाने धुंद झाले अनेक मकरंद, सूर्य तळपतील चंद्र झळकतील तो पर धरतीवर गाणी, असे न होती पुढे न होतील या समयात. एवढं सांगून मी माझं भाषण संपवतो. पुढच्या ह्याच्यामध्ये काय मला येस, पुढच्या वेळेत काय मिळालं माझं इथे आहे. माझं म्हणणं असं आहे, यांनी सांगितलं या कार्यक्रमामध्ये आपले जे संस्थापक सुर्जनजीच्या होते त्यांनी खडतर काळामध्ये ही संस्था उभी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं त्यांच्याबद्दल आपण त्यांना बोलून त्यांचे कुटुंबीय होतून त्यांच्याबद्दल काय कृतज्ञता व्यक्त करता आली. गेल्या 50 वर्षात काही शिक्षक होते असतील, त्या शिक्षकांनी काही काम केलेलं आहे, आपल्यावर संस्कार केले आहेत, आपल्यावर नीतिमूल्यांची जाण दिलेली आहे, त्या शिक्षकांबद्दल काय कृतज्ञता व्यक्त करता आली. तर त्याहीपेक्षा आपले काही सेवक वर्ग होते, काही जमीनदार होते, दोन ओळी मी लिहून आणले आहेत, त्या वाचतो शेवटी फिरोजभाई आपली हे असेल तर, कारण मी हल्ली 32 वर्ष इंग्लिश मीडियम मध्ये शिकवतो, मराठीवर तेवढंसही राहिलेलं नाहीये, तरी पण प्रयत्न करतोय. अख्ख्या जगात कुठेही जा पण शाळा आपली विसरू नका. संस्थापक, जमीनदार, देणगीदार, आपले मित्र, आपले शिक्षक, सेवक माती विसरू नका. अख्ख्या जगात कुठेही जा शाळा आपली विसरू नका. शाळेच्या कुशीत सारी मोठी रत्न होऊन गेली, सुवर्णाच्या कोंदणासाठी आदर्शाला ठेवून गेली. साहित्य संमेलनाला खुशाल जा, अनेक उत्सव साजरे करा, सुवर्ण महोत्सव विसरू नका. 50 वर्षाच्या परंपरेला बाधा येईल असं काही करू नका. माता पित्यांनी अश्रू पिऊन आनंदाचे दान दिले, तुझ्या असल्या चेहऱ्यासाठी खरंच जीवाचं रान केलं. गुरुजनांनी नीतिमूल्यातून संस्काराची जाण दिली. बेशक अपयश पदरात घे पण लाडीला बडीमुडी करू नको. थोरल्या बारगीर सरांची चित्र पाहण्यासाठी तरी शाळेत या. सामुदायिक कवायतीच्या वेळी मुख्याध्यापक पाटील सर यांचं अचानक येणं, प्रेट सावधान, प्रेट विश्राम याचा आवाज ऐकण्यासाठी तरी शाळेत या. प्रतिभा म्हणजे काय असतं हे हर्डीकरांचं गणित शिकवण्याचा अनुभव घेण्यासाठी तरी शाळेत या. कोळेकर सरांचं इंग्लिश अध्यापन आणि आपली अवस्था या अनुभवण्यासाठी तरी शाळेत या. राणे दत्तू, मला आठवत आहे त्या शिपायांची राणे होता, एक दत्तू होता, हळदिवे यांच्या शाळेच्या बेलचा आवाज अनुभवण्यासाठी तरी शाळेत या. गोगटे सरांचं खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डीच्या वेळी पंचगिरी करणं आणि त्यांची शिटी वाजवणं आणि त्यांच्या शरीराची हालचाल अनुभवण्यासाठी तरी शाळेत या.
साधे सरांचं फळ्यावरचं अक्षर अनुभवण्यासाठी तरी शाळेत या. मधल्या सुटीत आपला वॉशरूम कुठे होता, त्याचं आता काय झालंय ते अनुभवण्यासाठी तरी शाळेत या. सत्तेत शिवाजी का सोडू नका, सत्तेसाठी मरू नका. जीवनाची गणितं सोडवता सोडवता कर्तव्याची भूमिती विसरू नका. आजच्या जगात कुठेही जा, शाळेला आपल्या विसरू नका. एवढं सांगून आपण मला इथे सन्मानाने बोलवलं. आपल्यासाठी जी काही सेवा मला करायची, सेवा मी म्हणत नाही, फक्त कृतज्ञतेची फेड करण्यासाठी जर मला काही संधी दिली तर मला ती आवडेल आणि मी तुमच्याबरोबर कायम आहे. हरकुळचा नसलो तरी लगो सामंत विद्यालयाचा विद्यार्थी म्हणून मी त्याचा पाईक आहे, मी त्याचा विद्यार्थी आहे आणि आपण सांगाल तेवढं काम मी करणार आहे. जय हिंद, जय.
तुम्हाला एकच विनंती आहे, सचिन तेंडुलकर तुमचा विद्यार्थी आहे, तर सरांकडून एकच अपेक्षा आहे की सचिन तेंडुलकरला आपण आपल्या शाळेमध्ये एक प्रमुख पाहुणा म्हणून आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत माझ्या एका मित्राच्या थ्रू. तर त्याच्यापर्यंत आम्ही मेसेज दिलेला आहे. आता तो फेब्रुवारीपर्यंत भेट, फेब्रुवारीला मुंबईमध्ये आल्यानंतर आम्ही भेटणार आहोत. तर सचिन त्यांचा विद्यार्थी असल्यामुळे सरांना पण घेऊन जाणार आहोत, तर त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत, आमच्याबरोबर यावं, ही त्यांना एक विनंती आहे.
हा सचिन 1989-90 साली SSC झाला. आपण बघितलं असेल की या लगो सामंत विद्यालयामुळे मी बोलताना बऱ्याच वेळी असं म्हणतो, ते विद्यालय नसतं तर कदाचित ह्या शाळेत मी आलो नसतो आणि कदाचित हे सगळे विद्यार्थी मला भेटले नसते. 1989-90 साली तो SSC झाला. त्याला किती मार्क मिळाले, काय मिळाले, खूप पत्रकार येऊन सगळी चॅनेल येऊन मला विचारतात, कारण मी त्यावेळी मुख्याध्यापक होतो, त्यावेळी शिक्षक होतो. खरं म्हणजे तो माझं गणित आणि विज्ञान हे विषय चांगले होते. माझ्या घरी तो स्वतः यायचा शिकण्यासाठी, माझ्याकडनं काही मदत करून घेण्यासाठी. तो होता, विनोद कांबळी होता, आगरकर होते, सगळे विद्यार्थ्यांना मी शिकवलेलं आहे. पण त्याच्यानंतर मी त्याच्या घरी 1-2 वेळा गेलो. तो खूप उठबस चांगल्या प्रकारे करतो, बोलतो, पण येईलच याची मला खात्री नाही. त्या दिवशी मी बोलताना मला वाटतं सातोशांना मी बोललो, मी त्याच्याकडे 3 ते 4 वेळा गेलो. जिथे असेल तिथे तो धावत येतो, पाया पडतो तुमच्या, सगळं करतो, पण येईल याची मला खात्री नाही आहे. कारण मी सुद्धा 3-4 वेळा प्रयत्न केला. येतो म्हणतो माझ्या PAC बोला, PAC बोलल्यावर PA ते PA असतात, तुम्हाला माहिती आहे. साहेब इथे गेले, साहेब तिकडे गेले, साहेब तिकडे गेले. गेल्यावर निश्चित येईल, तुम्हाला वेळ दिली तर तो येईल आणि येतो म्हणालो तर निश्चित येईल, पण त्याची डेट मिळणं मुश्किल थोडीशी आहे. तर तुम्हाला त्याचं यश हवं, मी तुमच्याबरोबर आहे. आणि मी त्याला सचिन सचिन म्हणून म्हणतो. तो बाकीच्यांसाठी देव असेल, माझ्यासाठी तो माझा विद्यार्थी आहे. जसा मी लगो सामंत विद्यालयाचा एक विद्यार्थी नंबर विद्यार्थी.
Thank you.
अजून 77च्या बॅचचे जे जे विद्यार्थी आहेत त्यांनी बोलायचं येऊन.
समता सेवा संघ आणि त्यात माझी शाळा लक्ष्मीबाई गोपाळ सामंत विद्यालय. आजचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा या पदाधिकाऱ्यांनी जो ठेवला त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मानाचा मुजरा करतो. खरंच आज 37 वर्ष मी मागे गेलो आणि पाहिलं की आज माझा शाळेचा पहिला दिवस आहे. राणे हा जो पिऊन आहे त्या पिऊनने बेल वाजवावी, घंटा वाजवावी, आम्ही वर्गात जाऊन बसलो आणि गोगटे सरांनी मराठी शब्द मराठी विषय चालू करावा त्या पद्धतीने आम्ही विद्यार्थी अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन बसलो. 1977ची बॅच. माझं नाव अब्दुल हमीद उस्मान शाह पटेल. यशाचे मानकरी माझे मित्र, माझ्या क्लासमध्ये बसणारे सिरसाट, शारदाश्रममध्ये सचिन तेंडुलकरला ज्यांनी शिकवलं, माझी बॅच 77 लक्षात ठेवा. मी अभिमानाने बोलेन की ज्या बॅचमध्ये 1977मध्ये सिरसाट होते त्यांनी त्या सचिन तेंडुलकरला शिकवलं आणि मी माझी शाळा जी लक्ष्मीबाई गोपाळ सामंत ती किती किती मोठी असेल, केवढी मोठी असेल, या विचाराने तुम्हाला या ठिकाणी विचार करावा लागेल. या ठिकाणी मला बरं वाटलं, उल्हास घाडीगावकर, विनायक चिंदरकर, किरण घाडीगावकर 37 वर्षांनी.